शहात्तर वर्षांचे आजोबा बारावी उत्तीर्ण. शिक्षणासाठी वयाची अट नाही हे त्यांनी सिद्ध केलं. शिक्षणासाठी वयाची काहीही मर्यादा नसते हे खरं करून दाखवलंय शहात्तर वर्षांचे आजोबा गोरखनाथ मोरे यांनी. त्यांनी नुकतीच बारावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. त्यांचा उत्साह आणि जिद्द तरुणांनाही प्रेरणा देणारी आहे. ज्येष्ठ नागरिक असूनही शिक्षणाची ओढ त्यांच्यात कमी झाली नाही. रोज शाळेसारखा अभ्यास करून, शिक्षकांची मदत घेत त्यांनी हे यश संपादन केले आहे. त्यांचे कुटुंबीय, गावकरी मंडळी आणि मित्रमंडळी सर्वजण त्यांच्या या यशाबद्दल गौरव व्यक्त करत आहेत. वाचणं, लिहिणं आणि नवनवीन गोष्टी शिकणं हे वयापरत्वे थांबत नाही, असं सांगत आजोबांनी अनेकांना प्रेरणा दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी स्नेहा विश्वकर्मा यांनी.
शिक्षणासाठी वय नसतं ते काही खोटं नाही. मीरा रोडचे शहात्तर वर्षाचे गोरखनाथ मोरे यांनी बारावी पास करून एक नवा विक्रम केला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना ही प्रेरणा नेमकी कुठून मिळाली. काय सांगाल?
ही प्रेरणा मला advocate senior advocate D G Naik आहेत, त्यांनी मला दिली की बाबा तुम्ही पण कोशिश करा, ॲडव्होकेट व्हा असं.
या वयात तुम्हाला बारावी शिकावीशी का वाटली? काय नेमकं कारण?
कारण असं आहे की माझी इच्छा होती की ॲडव्होकेट व्हायची, त्याच्यासाठी मी बारावी पास झालो.
अभ्यास करताना तुम्हाला कोणी कोणी मदत केली?
अभ्यास करताना मला घराचा पूर्ण सपोर्ट मिळाला. सगळे जेवढे माझे पाच सहा वकील आहेत त्यांनी मला मदत केली आणि कंपनीने पण मला दिली.
तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांना हे सांगायचं आहे की बाबा मोबाईलकडे जास्त लक्ष देऊ नका, आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्या, चांगलं शिक्षण करा आणि चांगलं मोठे व्हा.
तरुणांनी मोबाईलमध्ये लक्ष देऊ नका, अभ्यासाकडे लक्ष द्या, असा संदेश गोरखनाथ मोरे यांनी दिला आहे. स्नेहा विश्वकर्मा, sindhuprabhat, mira road.